नमस्कार मित्रांनो, मी Aapla Teacher Somnath More. M P S C मार्फत कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी पूर्व परीक्षा तसंच राज्यसेवा पूर्व परीक्षा या तयारीसाठी आपण विज्ञान विषयाची बॅच स्टार्ट करतो आहोत मित्रांनो. या बॅचमध्ये नेमकं काय असणार आहे तर पहा मित्रांनो, ही जी बॅच आहे आपली बेसिक टू ॲडव्हान्स असणार आहे आणि हा जो कोर्स पूर्णपणे डिझाईन केला आहे तो आयोगाच्या पॅटर्ननुसार केलेला आहे. पूर्णपणे पी वाय क्यूचा अभ्यास करूनच हा कोर्स पूर्णपणे डिझाईन केलेला आहे. पहा मित्रांनो, तुमच्यासमोर काही पी वाय क्यू मांडतो मागलचे आलेले. जस्ट हा एक ट्रेलर आहे. आपण पूर्णपणे जो त्याचा सिलेबस काय आहे, पूर्णपणे त्याचे आलेले पी वाय क्यू, त्याचं विश्लेषण आणि येणारा जो पी वाय क्यू कसा असेल ते पूर्ण आपण आपल्या बॅचमध्ये पाहणार आहोत. जस्ट तुमच्यासमोर मागलचे आलेले काही पी वाय क्यू थोडक्यात मांडतो. पहा मित्रांनो, तुमच्यासमोर एक प्रश्न दिसत असेल. माझ्याकडे combine group C set A अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेला पेपर आहे, म्हणजे आता लेटेस्ट आहे पेपर. प्रश्न क्रमांक पहा शहात्तरवा, भुईमुगावर टीका रोग कोणत्या कारक जीवामुळे होतोय तर? आणि हा जो प्रश्न आहे रिपीट कंबाईन ग्रुप सी एक जून दोन हजार पंचवीस रोजी सेट ए प्रश्न क्रमांक तिकडं सेवन्टी सिक्स आणि हा सुद्धा seventy six as it is जशाच तसा कॉपी झालाय. आणि माझ्याकडे एक जून दोन हजार पंचवीसचा पेपर सुद्धा आहे. प्रश्न क्रमांक पाहून घ्या शहात्तर आणि तो पण शहात्तर ॲज it is जशाच तसा कॉपी झाला, फक्त काय झाले शब्द बदललेत. ह्या ठिकाणी विचारलाय भुईमुगावरील टीका रोग कोणामुळे होतो तर. आणि तसंच कंबाईन ग्रुप बी दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रश्न क्रमांक अडुसष्ट त्या ठिकाणी त्यांनी प्रश्न तुमच्या समोर आहे, वनस्पती रोग व रोगकारकाच्या जोड्या एका ह्याच्यामध्ये जोड्या दिल्या आहेत आणि एका ह्याच्यामध्ये वन लाईनर विचारले, म्हणजे एकच प्रश्न वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये यायला लागलाय आणि काही ठिकाणी ते ॲज it is जशाच तसा कॉपी पेस्ट झालाय. म्हणजे तीन वेळेस प्रश्न विचारलाय, ह्याच्यापेक्षा जास्त, आणि पुढे पण हाच येणार, फक्त त्याचा काय होणार फॉर्मॅट चेंज होणार. दुसरा प्रश्न पहा, हा पेपर आहे माझ्याकडे एक जून दोन हजार पंचवीसचा पेपर आहे. त्यामधला प्रश्न क्रमांक अडुसष्ट सेट ए पहा आपल्या साऊंड टॉपिकवर विचारलाय. आणि दुसरा प्रश्न पहा राज्यसेवा नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसला विचारला प्रश्न आणि प्रश्न क्रमांक पंचावन्न, म्हणजे फॉर्मॅट बघा कसा आहे तर ॲज it is same आहे आणि प्रश्न जशास तसे काही वेळेस कॉपी होतात आणि काही वेळेस त्याचा काय होतो फॉर्मॅट चेंज होतो. आणि तोच प्रश्न रिपीट म्हणजे ग्रुप बी चोवीस मार्च दोन हजार एकोणावीस आणि त्यामधला प्रश्न क्रमांक बहात्तर, तिन्ही प्रश्न तुमच्या समोर आहेत.
पहा, जर मागलचे पी वाय क्यू केले तर पुढे येणारा जो प्रश्न आहे कॉपी पेस्ट होणारा तो आपल्या हातून जाणारच नाही, पूर्णपणे मार्क येणार आहे ह्या ठिकाणी. पहा, अजून एक प्रश्न दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेला, ब्रॉन्झ हा खालील धातूचा मिश्र धातू आहे. आणि हाच प्रश्न ॲज it is एक जून दोन हजार पंचवीस या रोजी प्रश्न विचारला आणि सेट ए प्रश्न क्रमांक सत्तर, कांस्य या मिश्र धातू डॅडॅस या दोन धातूंचा समावेश होतो. आयोग पॅटर्न ॲज it is जशा तसं कॉपी पेस्ट करतो आणि काही प्रश्न सुद्धा ॲज it is जशा तसं कॉपी होतात. मित्रांनो, हे फक्त एक आपलं ट्रेलर होतं. आपण पूर्णपणे पी वाय क्यू आपल्या कोर्सच्या माध्यमातून पूर्ण कंप्लीट करणार आहोत. आणि हा कोर्स जो आहे पूर्णपणे वारंवार तुम्हाला सांगतो की बेसिक टू ॲडव्हान्स असणार आहे. कितीही सायन्स कोणाचं वीक जरी असलं, कोर्स पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर नो डाऊट तुम्हाला पंधरा मार्कपैकी तुम्हाला बारा प्लस आणि काहीच जर चांगलं साय सायन्स असेल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क देण्याची गॅरंटी मी देतो मित्रांनो. ओके मित्रांनो, आपण भेटू आपल्या कोर्समध्ये. Thank you.